नमस्कार मित्रांनो, बघा आमच्या शेतामध्ये गव्हाला पाणी चालू आहे आणि लसण पण लावणं चालू आहे. लसणाची लागवड बघा मित्रांनो, मी किती अंतरावर घेतली आहे. काही लोकांचा गैरसमज असतो की लसण दाट लावल्याने लसण चांगला येतो, पण ते चुकीची समज आहे. तर लसणाचं अंतर बघा किती अंतरावर घेतलेलं आहे मी. आणि जेवढा आपण लसणाची कांडी जास्त जाड बघून लावू तेवढा लसूण चांगला असतो. आणि मित्रांनो, लसूण लावता वेळेस कधी बघून घ्यावा की ज्या लसणाच्या पाकळीची साल निघलेली आहे तो लसूण लावू नये, कारण तो जमिनीत येत नाही, सडून जातो आणि ज्या पिकाचं नुकसान होतं. आणि ज्या पाकळीला हे अशी वरतून साल आहे तीच पाकळी लावावे, लक्ष ठेवावे पाकळी लावता वेळेस. तर मित्रांनो, आम्ही त्या लिंबाचं झाड दिसतंय का, त्या लिंबाच्या झाडापासून लसणाची लागवड करत आलेलो आहे. तर इथपर्यंत आलेलं आहे. तर आता खूप मोठी आरी झालेली आहे बघ. आणि बघा मित्रांनो, शेतामध्ये किती पाणी सुंदर दिसतंय आणि असं पाणी बघून किती छान वाटतंय, बघू शकता.
थांब, चालू नाही व्हिडिओ. करायला पाणी हवं.
शेतीला पाण्याशिवाय मजा नाही, शेती करायला तर पाणीच पाहिजे,
फुलते.
कारण यंदा पाऊस कमी झालेला आहे आणि फक्त काही तुरळक ठिकाणी पाणी आहे लोकांना, काही काही लोकांना पाणी नाही आहे.